आतापर्यंत एखाद्या तरुणाने उद्योग-व्यवसाय सुरू करायचा झाल्यास त्याच्या घरच्यांचाच सगळ्यात आधी त्याला विरोध होतो. म्हणजे बाहेरच्यांचा विरोध सहन करण्याच्या आधी त्याला घरातूनच विरोध सहन करावा लागतो आणि त्यानंतर तो त्याचं काम सुरू करतो. असं बऱ्याचदा आपण चित्र पाहत असतो. माझ्या बाबतीत सुद्धा हेच घडलेलं आहे. परंतु आजची पिढी बदललेली आहे, वातावरण बदललेलं आहे, सगळ्या गोष्टी बदललेल्या आहे. घरच्यांनी सुद्धा त्यांच्या उद्योग व्यवसायासाठी सोबत दिली, साथ दिली तर खूप काही मोठं चित्र बदलू शकतं आणि घरच्यांच्या सोबतीने त्या तरुणाला त्याचा उद्योग व्यवसाय सुरू करणं सोपं जाऊ शकतं. तो योग्य वाटचालीवर आहे का हे घरचे त्याच्यासोबत राहून तपासू शकतात आणि त्याला मदतसुद्धा करू शकतात. त्यामुळे घरच्यांनी सुद्धा मुलांनी नोकरीच केली पाहिजे ह्या गोष्टीचा अट्टहास सोडून जर ते उद्योजकतेकडे वळत असतील तर त्यासाठी त्यांच्यासोबत उभं राहिलं पाहिजे. अशाच पद्धतीने माहिती देणारं किंवा याच पद्धतीने एका शेतकऱ्याच्या कुटुंबावर आधारित असलेलं एक पुस्तक आम्ही नुकतंच प्रकाशित केलेलं आहे, कृषी उद्योजकतेच्या वाटेवर. या पुस्तकामध्ये तुम्हाला कुटुंबाच्या मदतीने किंवा कुटुंबाच्या सोबतीने एक मुलगा कसा उद्योजक होतो याची माहिती त्यात दिलेली आहे. यातून आपल्याला बऱ्याच गोष्टी क्लिअर होतील. त्यामुळे हे पुस्तक आपण नक्की वाचलं पाहिजे. स्क्रीनवर दिलेल्या WhatsApp नंबरवर आमच्याशी आत्ता संपर्क करा आणि हे पुस्तक खरेदी करा.